घरचं होतं दूध पराया घरचं ताक, किती सांगू सासूबाईन लेकी सारख्या सुना राख, लेकी सारख्या सुना राख न लेकी सारख्या सुना राख. साळूला सासूरवास नको लावूत सासूबाई, साळू अन्याया जोगी नाही न साळू अन्याया जोगी नाही. सासूर वाशनीला कोंबडा गवयरी, बांग देतो ग दुहेरी न बांग देतो ग दुहेरी. लेकीचा जलम कुणी घातला येड्यानी, कुणी घातला येड्यानी न बैल राबतो भाड्यानी, बैल राबतो भाड्यानी न बैल राबतो भाड्यानी. लेकीचा जलम जसा भाड्याचा बैल, जसा भाड्याचा बैल न कधी सावा होईल, कधी सावा होईल न कधी सावा होईल. सासूर वाशीन मी मला बोल त्यात सारी, सांगते मैनाबाईन कंत मायाळू बादारी, कंत मायाळू बादारी न कंत मायाळू बादारी. बिरुड लागईला आंब्याच्या पोकईला, अंतरीच गुजबाईन सांगू कशी मी लोकाईला, सांगू कशी मी लोकाईला न सांगू कशी मी लोकाईला. साळूला सासूरवास नंदाबायांचा बाजार, नेन त्या साळूला न माग कंताचा आधार, माग कंताचा आधार न माग कंताचा आधार. सासूरवास नंदा करत्यात धाप धूप, करत्यात धाप धूप न कसा कटावा परदेश, कसा कटावा परदेश न कसा कटावा परदेश. साळूला सासूरवास नंदेची गलावणी, नंदेची गलावणी न दोन दिसाची पावनी, दोन दिसाची पावनी न दोन दिसाची पावनी. सासूचा सासूरवास सोसावा ग एकीन, सोसावा ग एकीन न कुलवंताच्या लेकीन, कुलवंताच्या लेकीन न कुलवंताच्या लेकीन. बहिणीचा सासूरवास बंधू ऐकत चोरावानी, बंधू ऐकत चोरावानी न आसू टाकत मोरावानी, आसू टाकत मोरावानी न डोळ गाळीत मोरावानी. मैनेला सासूरवास धीरानंदानी बाई केला, माझ्या गहरणीचा न जलम काट्यावरी गेला, जलम काट्यावरी गेला न जलम काट्यावरी गेला. धन्यवाद.